दिल्लीची हवा श्वास घेण्यायोग्य आहे की मृत्यूचा सापळा? सरकारने अखेर कठोर पावलं उचलली आहे. आज 1 नोव्हेंबर 2025 पासून दिल्ली आपल्या सीमा बंद करत आहे. Commission for Air Quality Management अर्थात CAQMने दिल्लीत नोंदणी नसलेल्या आणि BS-VI उत्सर्जन मानकांची पूर्तता न करणाऱ्या सर्व व्यावसायिक मालवाहू वाहनांच्या प्रवेशावर अधिकृतपणे बंदी घातली आहे. हे कठोर पाऊल राजधानीतील विषारी धुक्याविरुद्ध लढण्यासाठी ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅन अर्थात ग्रॅपचा भाग आहे. हे बंदी जुने प्रदूषण करणारे ट्रक, विशेषतः BS-III आणि त्याखालील इंजिन असलेल्या ट्रकांना लक्ष्य करते. दिल्लीत दररोज प्रवेश करणारे अंदाजे 70,000 ट्रक यामुळे प्रभावित होऊ शकतात, ज्यामुळे पुरवठा साखळी संकटाची भीती निर्माण झाली आहे. का आपण स्वच्छ हवेसाठी जीवनावश्यक वस्तूंचा बळी देत आहोत? या बातमीचा एक मिनिटाचा संक्षिप्त अहवाल आहे. सविस्तर अहवालासाठी हा अहवाल पुढे पाहत रहा. दिल्लीचा प्रदूषणाविरुद्धचे युद्ध एका नवीन निर्णायक टप्प्यात पोहोचलं आहे. दिल्लीचा प्रदूषणाविरुद्धचे युद्ध एका नवीन निर्णायक टप्प्यात पोहोचलं आहे. आज 1 नोव्हेंबर 2025 रोजी राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातील रहिवाशांना एका नवीन वास्तवाची जाणीव झाली आहे. Commission for Air Quality Management अर्थात CAQMने 17 ऑक्टोबर 2025चा आदेश लागू केला आहे. आदेश स्पष्ट आहे. दिल्लीत नोंदणी नसलेल्या आणि BS-VI मानकांची सुसंगत नसलेल्या सर्व हलक्या, मध्यम आणि अवजड व्यावसायिक मालवाहू वाहनांच्या प्रवेशावर कडक बंदी. हे वाहन प्रदूषणावरील थेट हल्ला आहे, जे तज्ज्ञांच्या मते दिल्लीच्या हिवाळ्यातील हवेतील 30 टक्क्यांपर्यंत घातक PM 2.5 कणांसाठी जबाबदार आहे. अनेक वर्षांपासून ग्रॅप उपाययोजना लागू केल्या जात आहेत, पण मालवाहतुकीवर हा आत्तापर्यंतचा सर्वात कठोर निर्बंध आहे. या बंदीचा मुख्य लक्ष्य हजारो जुने ट्रक आहेत, जे BS-III किंवा याहून जुन्या प्रदूषण करणाऱ्या इंजिनवर चालतात आणि दररोज रात्री हरियाणा आणि उत्तर प्रदेशसारख्या शेजारील राज्यातून दिल्लीत प्रवेश करतात. पण CAQMने थोडा दिलासा दिला आहे. तात्पुरत्या व्यवस्थेअंतर्गत BS-IV मानकांची सुसंगत असलेल्या नवी दिल्ली नोंदणीकृत वाहनांना आणि केवळ 8 दिवसाचे प्रवेश करण्याची परवानगी देण्यात येईल. पण अनेक कास्तकारांसाठी या टकडा अधुदिलासा आहे. ऑल इंडियन मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसने आपली चिंता व्यक्त केली आहे. ते एक वर्षांची मुदत मान्य करतात, पण त्यांनी निदर्शनास आणलं आहे की संपूर्ण ताफा BS-VI मानकांमध्ये अपग्रेड करण्यासाठी मोठ्या आर्थिक गुंतवणुकीची आवश्यकता आहे, जी छोटे ऑपरेटर रातोरात करू शकत नाही. सूट कुणाला आहे? ही बंदी दिल्लीत नोंदणीकृत कोणत्याही व्यावसायिक वाहनाला लागू नाही. शिवाय कोणत्याही वाहनात, नोंदणी कुठेही असली तरी, जे स्वच्छ हवेवर चालते, जसे की CNG, LNG किंवा इलेक्ट्रिक वाहन टाळमुक्ती प्रवेश आहे. परिवहन विभागाचे अधिकारी आणि दिल्ली ट्रॅफिक पोलिसांचा समावेश असलेल्या अंमलबजावणी पथकांना बंदी लागू करण्यासाठी टिकरी, राजौरी, कुंडली आणि कालिंदी कुंज यांसारख्या सर्व काशिवांकसवर तैनात करण्यात आले. त्यांची जबाबदारी कागदपत्रे तपासून नियमांचे पालन न करणाऱ्या वाहनांना परत पाठवण्यात आले, त्यामुळे आढी मोडल्या रांगेत आणि चालकांमध्ये संताप निर्माण होत आहे. याचा परिणाम दुहेरी आहे. दिल्लीच्या रहिवाशांसाठी वर अवेरमुळे सुधारणा होऊ शकते, पण शहराच्या अर्थव्यवस्थेसाठी हा एक धक्का आहे.